हुपरी धडी उत्पादक संघटनेचा डॉक्टर मिणचेकर यांना जाहीर पाठिंबा. हुपरी येथे चांदीकाम करणाऱ्या धडी उत्पादकांची एकमेव संघटना आहे. धडी कामगार संघटनेने परिवर्तन महाशक्ती आघाडी पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना जाहीर पाठिंबा दिल्याची घोषणा अध्यक्ष शिवाजी हांडे यांनी केली आहे.
हुपरी परिसरातील चांदी उद्योगातील अडीअडचणी सोडवण्यासाठी हुपरी पंचक्रोशीमध्ये चांदी कारागिरी अद्ययावत तंत्रज्ञान प्रशिक्षण केंद्र व सामूहिक सुविधा केंद्र पंचतारांकित औद्योगिक वसाहतीची स्थापना करण्याकरिता माजी खासदार राजू शेट्टी व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी अनेक प्रयत्न केले आहेत. यापुढेही मिणचेकर यांचे योगदान व सहकार्य राहील, असं मत अध्यक्ष शिवाजी हांडे यांनी पाठिंबा देताना व्यक्त केले. यावेळी उदय वाशीकर, आनंदराव जाधव, शंकरराव जाधव, गणपती बंडगर, महेश हेवाळे, संजय घोरपडे, युनुस मुल्लानी, शहाजीराव गायकवाड, राहुल पाटील, सखाराम मुधाळे, दीपक चव्हाण यांच्यासह अनेक संचालक व धडी कामगार संघटनेचे सभासद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.